श्री स्वामी समर्थ. तर आज माझा क्लासचा पहिला दिवस आहे. मला ब्लाऊज शिवता येतं पण ड्रेस येत नाही, मग ड्रेसचा क्लास लावलेला आहे. तर कशा प्रकारे मॅडमांनी मला मापे घ्यायचं हे शिकवलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे. क्लासचा आज पहिला दिवस, टॉप कटिंग बघणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे मॅडमांनी मला मापे टाकून दिलेले आहेत. तर अशाच प्रकारे मी दुसऱ्या पेपरवर तुम्हाला मेजरमेंट करून आणि कटिंग करून दाखवणार आहे. तर चला पाहू, माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा शिका ड्रेस. तर हे पहा, अशा प्रकारे आपण पेपर घेतलेला आहे. तर आपण अशी घडी घालणार आहोत. पहिला हा टॉप लहान मुलीचा आहे, नंतर आपण मोठ्यांचं कटिंग करणार आहोत. ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन नक्की. तर इथून तुम्हाला पूर्ण उंची घ्यायचं आहे. जे तुमची उंची जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता, जे असेल XYZ. तर हे पहा, माझी पूर्ण उंची येत आहे 26.5. तर हे पहा, लहान मुलगीचं टॉप आहे. लहान मुलीचं टॉप आहे म्हणून आपण इथून गळा रुंदी 2 घेणार आहे. तर इथून पाठीमागील गळा व पुढील गळा अशा प्रकारे घ्यायचा आहे. तर पुढील गळा मी 5 घेतलेला आहे इथून इथे.
इथं सुद्धा आपल्याला खाली 2 घ्यायचं आहे. आणि मागील गळा तुम्हाला जेवढं 6 6.5 जेवढं हवं असेल तेवढं घेऊ शकता. तर मी मागील गळा 5.5 घेतलेला आहे, हे 5 आणि इथं खाली अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे झालं गळा रुंदी. इथून आपल्याला 3.5 शोल्डर, इथून इथं शोल्डर, इथून गळा रुंदी. आता आपल्याला इथं मुंड्याची मापे टाकायचं आहे. तर मुंडा मी 5.5 घेतलेला आहे. हे पहा, इथून सुद्धा आपल्याला व्यवस्थित 3.5च घेतलं पाहिजे, क्रॉस नाही झालं पाहिजे. इथून 5.5, इथून सुद्धा आपल्याला सरळ लाईनीत 5.5 घ्यायचं आहे मेजरमेंट. तर आपल्याला पट्टीच्या सहाय्याने चौकोन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की घरी कटिंग करून पहा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. तर हे पहा, इथून पण 5.5 घ्यायचं आहे, इथून सुद्धा 5.5. एकाच ठिकाणी आपण मेजरमेंट घेतलं तर इथं कमी जास्त होणार, त्याच्यामुळे दोन्ही बाजूला सुद्धा आपल्याला 5.5 5.5 मुंडा घ्यायचा आहे. तर आतील बाजूस 0.75 घ्यायचा आहे आणि मागील बाजूला 1.5 घ्यायचा आहे. हे पहा, 0.75 आणि मागील बाजूला 1.5. तर आपला ड्रेसचा फिटिंग म्हणजे तयार आपला ड्रेसचा फिटिंग किती आहे त्याच्यावर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर ड्रेसचा फिटिंग आहे 8. तर हे छातीचा माप जो फिटिंग येतो तो ड्रेसचा आपल्याला, तर इथं 8 वर मी मार्किंग केलेलं आहे. हे पहा, इथून 8 वर मार्किंग केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे फिटिंगपासून. हा मागील भाग झाला, हा पुढील भाग झाला. मुंडा कर्व सुद्धा भेटतो, त्याच्याने खूप छान आकार येतो.
त्याच्याने सुद्धा मी दाखवीन, आता माझ्याकडे नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे इथं 8 वर फिटिंग आला. पुढे आपल्याला एक्स्ट्रा 1.5 इंच घ्यायचं आहे. हे पहा, हे 8 वर फिटिंग, हे मार्जिन 1.5 इंच आपण घेतलेलं आहे. तर इथून सीट घेर आहे 15.5. तर हे पहा, 15.5 वर मी मार्किंग केलेलं आहे, म्हणजे इथं आपला ड्रेसचा कट येणार. सॉरी, 15.5 वर घेतलेला आहे. हे पहा, इथून वरून इथून इथंपर्यंत म्हणजे ड्रेसचा कट येतो तो सीट घेर इथंपर्यंत 15.5 मी घेतलेला आहे. तर इथून आपल्याला छातीचं फिटिंग, जो ड्रेसचा फिटिंग आहे त्याच्यानुसार आपल्याला मापे टाकायचं आहे. तर इथून 8 वर मी इथं घेतलेलं आहे आणि खाली इथं 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला, 9 इंच. हे पहा, 9, इथून इथे 8 इंच, खाली 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 8 ते 8 आहे तिथं 9 घेतले. आता तर हे सीट घेरपासून ते मुंडा पासून ह्याचा मध्य काढायचा आहे. तर ह्याचा मध्य आहे अशा प्रकारे आपल्याला मध्य काढायचा आहे. हे पहा, टेप हे 10.5 येत आहे, 10.5च्या निम्म आपल्याला करायचं आहे. पहा, मुंड्यापासून हे सीट घेर पर्यंत तर 5.25 येत आहे. तर इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे. इथून 8 इंच फिटिंग घेतलं, इथून 8 इंच घेतलं, इथं 1 इंच आपण एक्स्ट्रा 1 इंच वाढवलं म्हणजे 9 आला इथं. आता इथून आपल्याला कमरघेर हा 1 इंच कमी घ्यायचा आहे. तर 8 आहे तिथं आपण काय करणार आहोत, 7 घेणार आहे. हे पहा, असे किती आलं, 7. तर याच्यामध्ये हा फिटिंगचा मेजरमेंट झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा 1.5 इंच वाढवायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी 1.5 इंच घेतलेला आहे. इथून 1.5 इंच, हे सीटपासून 1.5 इंच.
हा फिटिंगचा मेजरमेंट झाला, हा एक्स्ट्रा मार्जिनचा 1.5 इंच आपण घेतलेला आहे. तर अशा प्रकारे पट्टीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पट्टीच्या नुसार आपल्याला आखून घ्यायचं आहे. आपल्याला प्रॅक्टिस असेल तर हाताने सुद्धा आपण आकार देऊ शकतो. हा फिटिंग झाला. इथून हे पहा, आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहोत. हे आपला एक्स्ट्रा कपडा. तर आपल्याला इथं कट येतो, म्हणजे दुमडून आपण ड्रेसचं फोल्डिंग करतो ना, तर आपल्याला इथं अशा प्रकारे आकार 1 इंचवर मार्किंग करायचं आहे इथं आणि इथं सुद्धा 1 इंच इथं. आणि सीट घेरचं आहे ना, हे 1.5 इंच आहे. इथून परत 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. इथं कट येणार. हा फिटिंग झाला, इथून आपण कट पासून फोल्डिंग करतो ना, तो आकार येणार. अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. पहा, हे 1 इंच आपण घेतलेला आहे. इथं आपल्याला पुढील गळा आणि मागील गळा पाऊण पाऊण इंचावर आपण हे करायचं आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, पुढील गळ्याचा आकार दिलेला आहे, हा मागील गळा. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण टॉपची मापे टाकलेला आहोत. जे तुमचा छातीचा माप आहे 8, 9, 10, तर फिटिंग पासून एक्स्ट्रा आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. 1.5, 2 तुम्ही जे असेल ते जास्त कमी घेऊ शकता. तर हे पहा, तुम्हाला परत एकदा मेजरमेंट दाखवते. हा झाला 2 गळा रुंदी, इथं सुद्धा 2 घेतलेला आहे खाली. इथून पुढील गळा 5 घेतलेला आहे आणि मागील गळा 5.5 घेतलेला आहे. ह्या कोपऱ्यापासून पुढं पाऊण पाऊण इंच आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा गळा हवा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथून पहा, शोल्डर आपण 3.5 वर मार्किंग केलेलं आहे. इथून मुंडा 5.5, इथं फिटिंग आलं 8, एक्स्ट्रा आपण 1.5 इंच पुढं मार्जिन घेतलेलं आहे. तर पुढील मुंड्याचा आकार आहे 0.75 इंच इंचावर मार्किंग केलेलं आहे. मागील इथून इथं 1.5 इंच घ्यायचं आहे. हे फिटिंगवरून आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे प्लेटा पडणार नाहीत. जर बिना फिटिंगचा तुम्ही आकार दिला तर प्लेटा चुन्या पडणार. तर अशा प्रकारे आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथून कमर घेर, सीटपासून आणि छातीपासून कमर घेर आपला आकार असा आतल्या साईडला असतो. तर 1 इंच आपल्याला 8 आहे फिटिंग, तर इथं 7 घ्यायचा आहे, कमी घ्यायचा आहे कमर. तर 7 घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस केलेला आहे. तर हे झालं. इथून सीट घेर 15.5 घेतलेला आहे, इथं मार्किंग केलेलं आहे. जर फिटिंग आलं 8, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच प्लस केलेलं आहे. तर इथून आपल्याला कट येणार, आपला टॉपचा कट. तर हे दुमडून आपण हे करणार, शिवताना तुम्हाला सांगते मी. तर इथून परत हे 1.5 इंच घेतलंय, परत इथून फिटिंगपासून 1 इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि खाली सुद्धा आपण इथून फिटिंग 8 घेतलंय, इथून 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर मी 9 घेतलेला आहे, 9 मध्ये परत 1 इंच वाढवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर हे पहा, फिटिंगपासून कटिंग करायचं नाही नवीन असेल तर. एक्स्ट्रा जे आपण पुढं घेतलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे, त्यानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी कट करणार आहे. हा पेपर आहे म्हणून डबल पल्ला आलेला आहे. कपड्याचा आपल्याला 4 पल्ले ठेवावे लागतात, पाठीमागील भाग, पुढील भाग. तर हे पहा, अशा प्रकारे जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्यानुसारच कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, पहिला सुरुवात आपल्याला मागील बाजू कट करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, हा मागील बाजूचा आकार झाला. हा पहिला आपल्याला कपड्यावर कट करून घ्यायचा, नंतर मागील बाजूचा कपड्यावर कटिंग झाल्यानंतर परत हे पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे, मग पुढील बाजू कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे बघा, 5 इंचावरचे पहिला मी कटिंग करून घेणार आहे. कपड्यावर तुम्हाला ॲडजस्ट करावं लागणार. आता हा मागील गळा किती आहे? 5.5 आहे. तर आपल्याला 5.5 वर कटिंग करायचं आहे. पहिला हा पुढील बाजूचा मागील बाजूचा मुंडा काढायचा, कपड्यावर गळा कट करायचा नाही, अस्तर कटिंग करून घ्यायचं. तर हा मागील बाजू झाला आणि पुढील बाजू कटिंग करायचं असेल तर हे कट करून मग पुढील बाजू. तर हे अशा प्रकारे टॉप कटिंग झालेलं आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बाही कटिंग नक्की दाखवेन. हे पहा, माझा क्लासचा पहिला दिवस. मला जे जे शिकवतील मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत राहीन. ज्यांना वेळ नाही त्यांनी घरी बसल्या शिकू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरी काय नाही समजलं की तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्की सांगेन. मला जरी नाही समजलं तरी सुद्धा मी मॅडमांना विचारून नक्की तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ.